नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि आज सकाळपासून आमची विशेष वृत्तमालिका अर्थातच भवितव्य अधांतरी. अधांतरी इतकं आहे की काय नेमकं होणार समजत नाहीये. एक प्रकरण आहे न्यायालयात, दुसऱ्या प्रकरणात सरकार काही निर्णय घेत नाहीये आणि अकरावीची प्रवेश प्रक्रिया काही पूर्ण होत नाहीये. पहिलं सत्र संपत आलं त्या अर्थानं जर का पारंपरिक शैक्षणिक प्रक्रियेचा विचार केला तर, तरीही राज्यात अजून अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेलाच काही ठिकाणी सुरुवात नाहीये, काही ठिकाणी फक्त पहिली यादी लागली, पुढचे प्रवेश सगळे बंद आहेत. परिणामी ऑनलाईन वर्गसुद्धा अकरावीचे सुरूच झालेले नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भवितव्य अंधारात सापडलंय, संकटात सापडलंय, 100% अधांतरी आहे. अकरावी प्रवेशाची पहिली फेरी संपली होती, पण मराठा आरक्षणाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयानं जी स्थगिती दिली त्यानंतर दुसऱ्या फेरीतली प्रवेश प्रक्रिया थांबवण्यात आली. ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले आहेत त्यांचे ऑनलाईन वर्ग घेण्याविषयी शिक्षण विभागाकडून कोणत्याही स्पष्ट सूचना मिळालेल्या नाहीत. SEBC आरक्षणानुसार राज्यामध्ये 4199 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता, तर गुणवत्ता यादीनुसार 78,610 विद्यार्थ्यांचा प्रवेश पूर्ण झाला होता. मात्र हजारो विद्यार्थी अजूनही प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. आणि आपण अधिक माहिती घेऊयात. पुण्याहून आपले प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत, तर संजय शेंडे आपले प्रतिनिधी आहेत अमरावतीमधून. आधी संजयकडे जाऊयात एकदा. संजय, काय ताजी स्थिती आहे? पालक तर कंटाळलेले आहेत, विद्यार्थी वैतागले आहेत, शिक्षण संस्थांना निर्णय घेता येत नाहीये, काय होईल पुढे असं वाटतंय?
मिलिंदजी, निश्चितच आपण जर बघितलं तर अमरावती जवळपास 14 ते 15 हजार विद्यार्थ्यांचे प्रवेश क्षमता आहे. त्यापैकी केवळ 4000 विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले आहे. जवळपास अजून 10 ते 11 हजार विद्यार्थी अजूनही प्रवेशापासून वंचित झालेले आहे. ज्यांचे प्रवेश झाले त्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांचे अजूनपर्यंत प्रवेशच सुरू झालेले नाही आहे ते विद्यार्थी ऑनलाईन क्लासेसमध्ये मग जर मागं पडले तर त्यांचा अभ्यास कसा होईल हाही प्रश्न आता विद्यार्थ्यांपुढे आहे. माझ्यासोबत विद्यार्थी आहे आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ आहे. आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया. मला सांग, तुझा प्रवेश रखडलेला आहे, तू काय सांगशील नेमकं?
सर, आमच्या जवळपास रिझल्ट लागून जवळपास जून जुलैमध्ये रिझल्ट लागला. त्याच्यानंतर आम्हाला प्रवेश प्रक्रियाच मिळाली नाही. सुरुवातीच्या पहिल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये नंबर लागला नाही. माझ्या काही मित्रांचे प्रवेश झाले, त्यांचे ऑनलाईन क्लासेससुद्धा चालू झाले. आता ह्याच्यानंतर जे माझा जो प्रवेश प्रक्रियेबद्दलचा जो विषय राहिला, त्याच्यानंतर जे विद्यार्थ्यांचे आता माझ्या मित्रांचे ऑनलाईन क्लासेस चालू झाले, हे जर का मी मागे पडलो त्या ऑनलाईन क्लासेसमध्ये तर ते ऑनलाईन क्लासेस माझे पुन्हा होतील का, हा सर्वात मोठा प्रश्न माझ्या आणि माझ्या वडिलांना, घरच्यांना पडत आहे. आता याबद्दल सरकारने याच्यामध्ये काहीतरी दखल घ्यावी आणि त्वरित आम्हा सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग त्या प्रवाहात आणून घेण्यात यावे.
शासनाने आता काहीतरी दखल घ्यावी असं म्हणणं आहे. शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ माझ्यासोबत आहे. सर, तुम्ही मला सांगा, यावर काय नेमकं तोडगा काढता येईल?
अमरावती शहरामध्ये 63 महाविद्यालय आहे आणि पहिल्या फेरीच्या याच्यामध्ये 4000 प्रवेश झालेले आहेत, परंतु अजूनपर्यंत मराठा आरक्षणाच्या निर्णय लागलेला नाही आहे. सरकार अजून ज्या विद्यार्थ्यांचे प्रवेश रखडलेले आहे त्यांचं भविष्य काय, त्यांचा अभ्यासक्रम कसा पूर्ण होणार आहे? आज अर्धा सिलेबस पूर्ण झालेला आहे, परंतु याच्यावर अजूनपर्यंत तोडगा निघालेला नाही. शासनाने वेळोवेळी याच्यावर लक्ष घालून आणि जे आज परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यावर त्या विद्यार्थ्यांचं नुकसान जे होत आहे याला जबाबदार कोण आहे आणि यासाठी सरकार काय करत आहे? जे विद्यार्थी आहे मराठा आरक्षणाला च्या याच्यावर प्रवेश रखडलेले आहे आणि पहिली फेरी पूर्ण होऊन दुसरी फेरी केव्हा सुरू होणार आहे याच्यावर विचार करायला पाहिजे होता.
निश्चितच खरं तर पहिली प्रवेश फेरी संपली, दुसरी प्रवेश फेरी अजूनपर्यंत सुरू झालेली नाही आहे. तुम्ही मला सांगाल नेमकं काय सांगाल?
प्रवेश फेरी लवकरात लवकर आटपुली पाहिजे, कारण या शासनाचा कोणताही निर्णय घेत असताना अत्यंत दिरंगाईच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत असतात आणि त्या दिरंगाई दूर करण्यासाठी जो लालफितशाहीत सातत्याने आपल्या देशाची शासन व्यवस्था अडकलेली असते त्याच दृष्टिकोनातून आपण प्रवेश करतो आहे का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण विद्यार्थ्याच्या हिताचा, विद्यार्थी हा केंद्रबिंदू म्हणून जर आपण सर्वजण बघत असेल, एकीकडे म्हणायचं का विद्यार्थी हा केंद्रबिंदू आहे आणि दुसरीकडे आपण प्रवेशापासून त्यांना वंचित ठेवायचं का, म्हणजे एका विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा दुसऱ्यांना वंचित ठेवायचं, म्हणजे या देशाचे दुय्यम नागरिकत्वाचा भाव आपण निर्माण करतो आहे का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या देशाचा जर नागरिक आहे, मी भारताचा नागरिक आहे असं सर्वांना म्हणत असेल तर मग निर्णय कोणतेही असू द्या, पण यांना प्रवेशित करा. प्रवेशित केल्यानंतर त्यांना प्रवाहामध्ये आणू द्या आणि त्यांच्या मानसिकतेवर जो परिणाम झालेला आहे त्या संदर्भामध्ये दखल घेणं गरजेचे आहे आणि विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देऊन ही प्रक्रिया सुरळीत करावी हीच अशी एक विनंती आहे.
विद्यार्थ्यांच्या खरं तर मानसिकतेचा विचार करणे गरजेचं आहे असं सगळ्यांचं मत आहे. तुमच्या पुतणीचा प्रवेश रखडला, तुम्ही काय सांगाल नेमकं?
सर, हे तर अतिशय दुर्दैवी बाब आहे की काही विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो, परंतु इतर विद्यार्थी अजूनही शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर आहेत. यासुद्धा विद्यार्थ्यांच्या मनावर अतिशय वाईट परिणाम होत आहेत. आम्हाला नेहमी नेहमी घरामध्ये त्यांचे टोमणे ऐकावे लागतात की आमचा प्रवेश कधी होईल, कधी होईल. आम्हाला सुद्धा वाटते की आमचे लेकरं शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर तर जाणार नाहीत ना, अर्ध शिक्षण संपलेलं आहे. म्हणून लवकरात लवकर शासनाने यावर निर्णय घ्यावा आणि आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या लेकरांना प्रवेश मिळवून द्यावा.
मिलिंद सर, शिक्षण जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी खरं तर कासावीस झालेले आहे आणि पालकांना